जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम
मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठीलागी. श्रीराम. वाईट इच्छा करणे चांगले नाही, कारण तशा इच्छांमुळे आपल्याला शिक्षा भोगावी लागते, हा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. तुला रावणाची गोष्ट माहीत आहे ना? लंकेचा राजा रावण खरं तर अतिशय पराक्रमी शूर असतो. त्याने देवांनाही अशा युद्धात सळो की पळो करून सोडलं होतं. पराक्रमाच्या जोरावर त्याने सगळे जग जिंकून घेतले होते. या युद्धात तर त्याने इतका पराक्रम गाजवला दाखवला की नवग्रहांना आपल्या सिंहासनाखाली दाबून ठेवलं होतं. या सगळ्यामुळे रावण अत्यंत उन्मत्त झाला होता. आपल्यासारखे पराक्रमी आपणच अशा विचारातच तो सदैव नेहमी वागत असे. या दुष्ट रावणात एक चांगलाही गुण होता. त्याने मोठी तपश्चर्या करून मनापासून प्रार्थना भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं. तसंच त्याने शिवतांडव स्तोत्र या नावाने एक संस्कृत रचनाही केली होती. एकीकडे अतिशय दुष्ट पण दुसरीकडे तितकाच शंकर भक्त रावण. मात्र इतकी भक्ती करणारा रावण चांगला विचार करण्यास अयोग्य ठरला आणि त्याने श्रीरामांची पत्नी सीता पळवून लंकेला आणली. हे अतिशय चूक आहे. बळजबरीने पळवून आणलेली सीता सन्मानाने श्रीरामांकडे परत करा असं रावणाची बायको मंदोदरी, भाऊ बिभीषण त्याला अनेकदा सांगत, पण त्याचा विनाश ओढवलेला असल्याने चांगलं काय आणि वाईट काय हा विचारच तो करत नाही. शेवटी अनर्थ ओढवतो आणि राम रावण युद्धात रावण मारला जातो. म्हणूनच रामदास स्वामी आपल्याला समजावून सांगतात, कायमच चांगलं वागा आणि नुसतं चांगलं वागा नाही तर आधी काय चांगलं काय वाईट याचा नीट विचार करा. चुकीचं वागण्याची आपल्याला शिक्षा मिळतेच. एवढ्या मोठ्या बलाढ्य रावणाचे राज्य त्याच्या वाईट हेतूने धुळीला मिळाले. यावरून चांगलं काय आणि वाईट काय याचा विचार करायचा. सगळ्यांशी चांगलं वागलं पाहिजे असं स्वामींनी सांगितलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम।